मित्रांनो नमस्कार. एक काळ होता की मराठवाड्यामध्ये पाऊस हवा हवासा वाटायचा, की पाऊस आला की सुटकेचा निश्वास आपण सोडायचो की चला चांगला पाऊस झाला. कारण मराठवाडा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये सारखा उभा असतो आणि खास करून लातूर, बीड, धाराशिव हे जे भाग आहेत हे तर त्या तुलनेने जास्तच दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये उभे असायचे. परभणी, नांदेड या भागामध्ये, हिंगोली या भागामध्ये तुलनेने पाऊस चांगला असायचा, परंतु मी जसं म्हणालो लातूर, धाराशिव वगैरे या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी असायचं. यानं त्या कारणाने चार दोन वर्षाच्या टप्प्याच्या नंतर एखादं वर्ष दुष्काळाचं, कोरड्या दुष्काळाचं जायचं. परंतु यावर्षीचा पाऊस असा झाला आहे की नको नको पाऊस असं वाटायला लागलेला आहे. अतिशय भयावह परिस्थिती पावसाच्यामुळे शेतकऱ्याच्या पुढे खास करून येऊन उभी राहिलेली आहे. कधी पाहिला नव्हता असा पाऊस यावर्षी आपण पाहतोय. मे महिन्यापासनं जो पाऊस सुरू झाला आहे तो आता आपण नोव्हेंबर महिन्याच्या उंबरठ्यावरती आहोत, तरीही पाऊस अजून चालूच आहे. सहसा आत्तापर्यंत पावसाळा संपतो, परंतु अजूनही पाऊस चालू आहे आणि पावसाळा संपता संपत नाही आहे अशी परिस्थिती आपल्यासमोर आता उभी आहे. या पावसाचं काही ठिकाणी खूप जास्त नुकसान झालं. जसं पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहिलं की सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्ह्याचा काही भाग, बीड जिल्ह्याचा काही भाग या ठिकाणी पावसाने अतोनात नुकसान केलं. आणि आता काल रात्री जो पाऊस पडला आहे आणि जी रेणापूर भागामध्ये, लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्याच्या भागामध्ये खास करून जी ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि शेतकऱ्यांनी काढलेल्या सोयाबीनच्या बनिमी त्या पाण्यामध्ये ज्या वाहून आलेल्या आहेत नदीपात्रामध्ये, त्याचे जे दृश्य आणि व्हिडिओ आपण पाहतो आहोत हे खरोखर म्हणजे मन हेलावून टाकणारे. त्या शेतकऱ्यांनी असं काय पाप केलंय कोणत्या तरी जन्मी असं वाटावं अशा पद्धतीचे ते सगळे व्हिडिओ आहेत. म्हणजे एकतर अतिवृष्टीमध्ये पावसामुळं अगोदरच तर ते सोयाबीन नीट आलं नव्हतं, पाण्याखाली असलेलं सोयाबीन काय म्हणून उत्पन्न देणार आहे हे जे सोयाबीनची शेती करतात त्या शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु त्यातनं सुद्धा शेतकऱ्यांनी ते सोयाबीन शेतातनं बाहेर काढलं आणि त्याची बनीम रचली होती आणि आता खळं करावं, कारण शेतकऱ्याची परिस्थिती अशी होती त्या दरम्यान की अजून रानामध्ये वापसेच झाले नव्हते आणि रानामध्ये वापसे जरी झाले तरी शेतकऱ्याची मानसिकता अशी असते की आहे त्या ओलीवरती हरभऱ्याची पेरणी आपण करून काढावी आणि एकदा हरभऱ्याची पेरणी झाली की हरभरा वापून निघूपर्यंत किंवा त्याच्यामध्ये आंतर मशागत करण्याची वेळ येऊपर्यंत आपण सोयाबीनचं खळं करावं अशा पद्धतीच्या मानसिकतेतने शेतकरी बनीम करून ठेवतो, ती झाकून ठेवतो की जेणेकरून पावसाची थेंब जरी आली तरी मधलं सोयाबीन हे त्याचं नुकसान होऊ नये किंवा ते वापून निघू नये अशा पद्धतीची काळजी घेण्यासाठी म्हणून शेतकरी त्या बनिमीवरती मेनकापड रचतो, ताडपत्री रचतो. परंतु कालचं जे आपण दृश्य पाहिलं की त्या मेनकापडासहित त्या ताडपत्रीसहित ते शे ते सोयाबीनची बनीम ही वाहून नदीमध्ये आलेली आहे आणि हे शंभर टक्के त्या शेतकऱ्याचं नुकसान आहे. पूर्वीचंही नुकसान हे शंभर टक्क्यातच गृहीत धरणारं होतं, परंतु आता काढणीचा खर्च आला, त्याच्यामध्ये बनीम रचण्याचा खर्च आला आणि जे काही थोडे बहुत पैसे त्या खळ्यानंतर शेतकऱ्याच्या पदरी पडणार होते तेही आता पडणार नाही आहेत. म्हणून मी म्हणालो की शंभर टक्के काय, शंभर टक्क्याच्या वर शेतकऱ्याचं नुकसान या कालच्या पावसामध्ये खास करून रेणापूर परिसरातल्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. अर्थात हे सोयाबीन गाळूनसुद्धा जर त्यांनी बाजारात नेलं असतं तरी तिथंही काही फार परिस्थिती शेतकऱ्यासाठी चांगली आहे असं नाही. अजूनही सोयाबीन चार हजाराच्या भावाच्या आसपास आहे. म्हणजे दोन हजार बारा साली जे सोयाबीनचे भाव होते तेच भाव आत्तासुद्धा शे सोयाबीनचे आहेत. दोन हजार चौदा साली अतिशय मोठ्या वल्गना करत जे मोदी सरकार सत्तेमध्ये आलं होतं की शेतकऱ्याच्या मालाला हा आम्ही भाव चांगला देऊ याची खात्री देत जे दोनदा ज्यांना शेतकऱ्यांनी निवडून दिलं दोन हजार चौदा साली दोन हजार एकोणीस साली, तर आजही शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव तिथंच आहे. म्हणजे ही आठवण करून देऊन कंटाळा आला आहे, म्हणजे बोलणाऱ्यालाही कंटाळा आला आहे आणि आला ऐकणाऱ्यालाही कंटाळा आला आहे. पण ही एक अशी आठवण आहे की याच चार हजार रुपये शेतमालाच्या भावाच्यासाठी म्हणून आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे ते दीडशहाणे सल्लागार पाशा पटेल आणि पंकजा मुंडे यांनी मोर्चा काढला होता की सोयाबीनला सहा हजार रुपयाचा भाव दिला पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली होती. तर त्यांच्या त्या मोर्चापासून आजपर्यंत तिथल्या तिथंच सोयाबीन आहे, तीच परिस्थिती सोयाबीनची आजही आहे. आणि इतर मात्र सगळ्या गोष्टींचे भाव वाढले, सोयाबीनच्या बियाणाचे भाव असतील, खताचे भाव असतील, त्याच्यावरचा जी एस टी असेल, त्याच्यावरचे कर असतील, म्हणजे श सरकारच्या आणि खतमाल खतं तयार करणाऱ्या ज्या कंपनीच्या कमाईमध्ये कुठंही कमी आलेली नाही. त्यांची कमाई आपापल्या पद्धतीने व्यवस्थित चालू आहे. सरकारसुद्धा कमवायला लागलेलं आहे. फक्त खतं बियाणं तयार करणाऱ्या कंपन्याच, कारखानदारच कमवत आहेत असं नाही, तर सरकारसुद्धा शेतकऱ्याला ओरबडून कमवायला लागलेलं आहे. अशी परिस्थिती एकीकडे आहे आणि दुसरीकडे त्याच्या शेतमालाला मात्र भाव वाढवून मिळत नाही, अशी विदारक परिस्थिती आहे. म्हणून म्हणालो ही बनीम पाण्यात जी वाहून गेली, ही शेतकऱ्यांनी हे सोयाबीन गाळलं जरी असतं आणि आडते आडतीवरती जरी ते नेलं असतं, बाजार समितीमध्ये जरी ते आणलं असतं विक्रीसाठी, तरी फारसं काही शेतकऱ्याच्या पदरात पडलं असतं अशी परिस्थिती नाही आहे. हालरचा खर्च वाचला असंच म्हणण्याची परिस्थिती सध्याच्या शेतमालाच्या भावामुळं शेतकऱ्यावरती दुर्दैवाने आहे. परंतु सरकारला याचं सैर सोयरसुतक नाही, राजकारण्यांना याचं सोयरसुतक नाही. कारण आम्हाला तुम्हाला निवडणुकीच्या पुढं पुढं लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आहेत. आम्हाला माहिती आहे की निवडून कसं यायचं.
तुमची पाच वर्ष काळजी घेण्याची गरज नाही, तुमची फक्त चार वर्ष दहा महिने आम्हाला काळजी घ्यायची आहे. शेवटच्या महिन्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण वगैरे असं म्हणून पैसे द्यायचे आहेत आणि आम्हाला निवडून यायचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला चार वर्ष दहा महिने तुमची काळजीसुद्धा करण्याचं कारण नाही, तुमचा विचारसुद्धा करण्याचं कारण नाही. अशी परिस्थिती राजकारण्यांची शेतकऱ्याच्या बाबतीत आहे. काय सगळ्या जनतेच्याच बाबतीत ही परिस्थिती आहे, फक्त शेतकरीच म्हणून नाही. राजकारण्यांनाचा राजकारण्यांचा सध्या फक्त एकच उद्योग चाललेला आहे, निवडणुका कशा जिंकायच्या याबद्दलचं नियोजन, याबद्दलचं प्लॅनिंग. ही निवडणूक जिंकायची, मग ती निवडणूक जिंकायची, मग ती निवडणूक जिंकायची, ह्याचं नियोजन करण्यातच त्यांचं आयुष्य आणि त्यांचा वेळ चाललेला आहे. आणि सत्तेत टिकून कसं राहायचं या संदर्भातला विचार करण्यामध्येच त्यांचं नियोजन आणि त्यांचं आयुष्य चाललेलं आहे. तुमच्यासाठी काही भलं करावं, लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करावी असं लोकशाहीमध्ये अभिप्रेत होतं, परंतु स्वकल्याणकारी राज्याची निर्मिती कशी करावी याच्यासाठीच वेळ देण्यामध्ये सध्या राजकारण्यांचा वेळ चाललेला आहे. त्याच्यामुळे तुमच्या आमच्यासाठी काही ते चांगलं करतील याची आशासुद्धा बाळगणं म्हणजे आत्महत्या आहे, म्हणजे स्वतःचीच स्वतःच्या हाताने हत्या हत्या करून घेण्यासारखं आहे असा विचारसुद्धा करणं. पण खरं सांगा बरं, तुम्हीसुद्धा विचार करा, मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला, यात त्यांची काय चूक आहे? आपणच त्यांच्या प्रलोभनाला बळी पडतो, आपल्यालाच मतदानासाठी काही पैसे हवे असतात आणि आपण आता आता सगळ्याच लोकमत उमेदवारांकडनं पैसे घ्यायला शिकलो. आपल्यालाच फिरायला निवडणुकीमध्ये गाड्या हव्या असतात, आपल्यालाच ढाब्यावरचे कुपन हवे असतात, तसं काही आपल्याला खायला मिळत नाही. अशी आपली परिस्थिती आहे, असं आपण वागतो निवडणुकीच्या काळामध्ये. आणि मग राजकारण्यांनाही वाटतं की हेच बरोबर आहे, लोकांना जर हेच हवं आहे तर हे आपण दिलं पाहिजे. आपणच त्या लाडक्या बहिणीसारख्या योजनाला, प्रलोभनाला बळी पडतो. अक्षरशः सरकारी खर्चामधनं निवडणूक कशी जिंकायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही लाडकी बहीण योजना आहे. स्वतःचे तर पैसे दिलेच नाहीत, तुमच्याच खिशातले पैसे काढून तुम्हाला दिले. सरकारचा पैसा म्हणजे तुमचा पैसा आहे आणि तुम्हाला वाटलं आम्हाला पैसे मिळाले, ते पैसे तुमच्याच खिशातले काढून तुम्हाला दिले होते, ह्या खिशातले काढले आणि ह्या खिशात घातले तुमच्या, आणि तुम्ही खुश झाला. ह्या सगळ्या प्रलोभनाला बळी पडून जोपर्यंत आपण मतदान करणार आहोत तोपर्यंत हे राजकारणी आपल्याशी असंच वागणार आहेत. आपण जोपर्यंत मुद्द्यांवरती मतदान करत नाही, आपण जोपर्यंत सोयाबीनच्या भावावरती मतदान करत नाही, आपण जोपर्यंत महिला सुरक्षिततेवरती मतदान करत नाही, आपण जोपर्यंत महिलांच्या आरोग्यावरती मतदान करत नाही, आरोग्याबद्दल ज्या सुविधा कमी पडतायत ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये सुद्धा आपण जोपर्यंत त्याच्यावरती मतदान करत नाही, आपल्या लेकरांचं जे शिक्षण महाग होत चाललंय आपण जोपर्यंत त्याच्यावरती मतदान करत नाही, तोपर्यंत तुमच्या कल्याणाचा विचार करून धोरण आखून सत्तेत आलं पाहिजे आणि सत्ता त्या धोरणाच्या आधारावरती टिकवली पाहिजे, हा विचार त्या राजकारणाच्या मनात कशाला येईल? जो विचार करून आपण मतदान करतोय त्याच विचाराच्या आधाराने मग ते धोरणं पण आखतायत.
तुमच्या कल्याणापेक्षा स्वतःच्या कल्याणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे हे तुम्हीच त्यांना शिकवलं आहे आणि त्या पद्धतीने मग ती धोरणं आक आखत आहेत. आता जिल्हा परिषदेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, आतापासून सुरू झालं आहे की इतके कोटी रुपये लागतात, तितके कोटी रुपये लागतात. ते गंगाखेड शहर आता नगरपालिकेची निवडणूक आहे. मी तर गमतीशीर किस्सा ऐकला की नगराध्यक्षपदाची निवडणूक थेट जनतेतनं आहे, तर तिथल्या एका राजकारण्याने, तिथल्या एका पुढाऱ्यांनी ती निवडणूक लढण्यासाठी ज्याला उमेदवारी हवी आहे त्या माणसाला दहा कोटी रुपयाचा खर्च सांगितला आहे फक्त नगराध्यक्षाची निवडणूक लढवून याच्यासाठी. आणि आता गंगाखेड शहरामध्ये ही चर्चा चालू आहे की ज्याच्याकडे दहा कोटी रुपये खर्चाची तयारी आहे त्यांनीच उमेदवारी मागायला यावं. इतकी दयनीय अवस्था राजकारणाची या राजकारण्यांनी करून ठेवलेली आहे आणि मतदान करणाऱ्या जनतेने करून ठेवलेली आहे. कारण हे दहा कोटी रुपये तुम्हाला द्यायच्यासाठी खर्च करायचे असं त्यांचं मत आहे की पैसे दिल्याशिवाय लोक मतदानच देत नाहीत अशी खात्री तुमच्याबद्दल या राजकारण्यांना आहे. आणि कदाचित तुम्ही तसे पैसे घेतलेच असतील म्हणूनच तर त्यांना तुमच्याबद्दलची ही खात्री आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर हे सगळं चित्र बदलायचं असेल, जे सोयाबीन वाहून जाताना आपण काल रेणापूरच्या रेणापूर तालुक्यामध्ये नदीपात्रामध्ये आपण पाहिलेलं आहे, त्या शेतकऱ्याशी जर न्याय व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर मतदान करण्याचं तुमचं कारण तुम्ही दुरुस्त करण्याची गरज आहे. कुणीतरी आम्हाला लोक प्रलोभन देऊन योजना देत आहे, कुणीतरी आम्हाला मतदानाला पैसे देत आहे, कुणीतरी आम्हाला गाडीत बसून फिरत आहे, कुणीतरी ढाब्यावरची कुपनं देत आहे. या कारणापोटी जोपर्यंत तुम्ही मतदान करणार आहात तोपर्यंत तुमच्या नशिबाला हेच येण्याची शक्यता आहे. माझी सरकारला विनंती आहे की हे जे काही बनिमी वाहून घेतलेले लोक आहेत यांची संख्या अतिशय कमी असेल, थोड्याच लोकांच्या बनिमी वाहून गेले असतील, त्यामुळे यांना तुम्ही जेवढी म्हणून ह्यांची बनीम वाहून गेलेली आहे त्या सोयाबीनचा जो काही तुमच्या हमी दराप्रमाणे भाव आहे तेवढ्याच्या तेवढे पूर्ण पैसे त्या शेतकऱ्याला तुम्ही मदत म्हणून द्यायला काहीच हरकत नाही, कारण असे शेतकरी कमी आहे. खूप मोठ्या प्रमाणात जेव्हा शेतकऱ्यांची संख्या असते तेव्हा किती म्हणून मदत करायची हा प्रश्न सरकारच्या पुढे पडतो. परंतु आता हे बनीम वाहून गेलेल्या शेतकऱ्यांची संख्या अतिशय कमी असल्यामुळे त्याचं जेवढं म्हणून ते अपेक्षित उत्पन्न आणि त्याला सरकारनेच दिलेला हमी भाव आहे सोयाबीनचा, त्या हमी भावाप्रमाणे त्या उत्पन्नाला गणितामध्ये घालून तेवढ्या संपूर्ण रकमेची मदत या बनीम वाहून गेलेल्या शेतकऱ्याला सरकारने दिली पाहिजे. मी मागच्या सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की हेक्टरी कमीत कमी म्हणजे एकरी कमीत कमी पन्नास हजार रुपयाची मदत सरकारकडनं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला होणं अपेक्षित असतं. परंतु महाविकास आघाडी विरोधी पक्षात आहे तर हेक्टरी पन्नास हजाराची मदत मागितली. माझं म्हणणं आहे नुकसान झालं तेवढी मदत देऊ नका हो. जे अपेक्षित उत्पन्न होतं, जे की झालं नाही ना आमच्या घरी ते पैसे आले नाहीत, ते पण तर नुकसानच आहे ना. तर अपेक्षित उत्पन्नाच्या अनुषंगाने सरकारने शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, तरच त्याचा संसार सुखाचा होईल, तरच त्याला पुढचे मार्ग प्रशस्त होतील. तुम्ही फक्त म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की पेरणी आणि हे जो खर्च आहे त्या शेतीतला उत्पादनासाठी येणारा खर्चापेक्षा उत्पन्ना जे उत्पन्न घरी आलं नाही ते जे नुकसान झाले त्याला गृहीत धरून सरकारने मदत केली पाहिजे. आता फक्त उत्पन्न जे आपण काय म्हणू आता हार्वेस्टिंग म्हणतात इंग्रजीमध्ये, कल्टिवेशनसाठी आलेला खर्च असा इंग्रजीमध्ये शब्दप्रयोग आहे, त्याला आता मराठीमध्ये हां ठीक आहे, आता आपण उत्पादनासाठी होणारा खर्च असंच म्हणूया आपण. तर त्या खर्चाने आधारित सरकार कुठेतरी मदत देण्याचा प्रयत्न करते, पण ते मदत पुरेशी नाही, ती तुटपुंजी मदत आहे. तर सरकारने पूर्णपणाने मदत ही सर शेतकऱ्याला केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि पावसाळा थांबण्यासाठी ईश्वराला प्रार्थना करण्याची गरज आहे, अशी ही परिस्थिती आता आपल्यासमोर येऊन उभी राहिलेली आहे. खरोखर पावसाने थांबलं पाहिजे, परंतु ते थांबणं हे आपल्या हातात नाही. आणि जी काही परिस्थिती आपल्यासमोर या पावसाच्या रूपाने उभी राहील किंवा येत आहे त्या परिस्थितीला आपण धीरानं सामोरं झालं गेलं पाहिजे. निसर्ग आपल्यावरती अवकृपा करतोय म्हणून खचून जाण्याचं कारण नाही, कारण माणूस मनाने खचला की मग सगळीकडून खचतो आणि माणूस उभारी घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं मनामध्ये जी दृढता लागते ती दृढता आपण कायम ठेवली पाहिजे आणि खचून न जाता जेव्हा कधी हा पाऊस पूर्णपणाने थांबेल त्याच्यानंतर जी काही परिस्थिती तुमच्या उभी समोर उभी असेल त्या परिस्थितीत एक नवीन उभारी आपण घेण्याचा प्रयत्न, तेवढी मानसिक ताकद, तेवढी मानसिक शक्ती, तेवढी मानसिक दृढता ही आपण आपल्यामध्ये ठेवावी. कारण आत्ता गरज फक्त आर्थिक मदतीची नाही आहे, तर मानसिकसुद्धा आपण स्वतःला मदत केली पाहिजे, भावनिकसुद्धा आपण स्वतःला मदत केली पाहिजे. अशी ही परिस्थिती सध्या आपल्यासमोर उभी आहे. त्याच्यामुळे मी सांगतो, नेहमी माझं एक तत्त्वज्ञान आहे की जीवन हे येणाऱ्या क्षणांमध्ये असतं, गेलेला क्षण हा मृत असतो आणि मृत गोष्टीमध्ये जिवंतपणा नसतो, हे आप तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे काल कालची जी रात्र सरली ती मृत झाली आहे, त्याच्यामध्ये जीवन नाही आहे. जीवन हे येणाऱ्या क्षणामध्ये आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या क्षणांमध्ये, येणाऱ्या तासांमध्ये, येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा कधी तो पाऊस थांबेल तेव्हा परत एकदा तुम्ही हिमतीने उभे राहा आणि परत एकदा उभारी घेण्याच्यासाठी म्हणून तुम्ही प्रयत्न करा. सरकारने अशा या सगळ्या शेतकऱ्यांना उभारी घेण्यासाठी मदत करावी आणि परत एकदा एकदा शेतकऱ्याला आपण उभं करावं, अशा पद्धतीची अपेक्षा सरकारकडनं मी व्यक्त करतो. आणि जर सरकार हे करत नसेल तर मग मात्र शेतकऱ्यांनी रस्त्यावरती उच उतरून शेतक सरकारला हे करायला भाग पाडलं पाहिजे. जे नेते जातीपातीच्या हितासाठी आंदोलन करतात आणि रस्त्यावरती उतरतात त्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे की तुमच्या जातीचेच लोक शेती करतात, सगळ्या जातीपातीचे लोक ह्या शेतीमध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे मराठ्याचं आंदोलन करणारे जरांगे पाटील असतील, ओबीसीचं आंदोलन करणारे छगन भुजबळ असतील, हाके असतील, अजून जे कोणी लोक असतील, त्या सगळ्या लोकांना माझी विनंती की आता या शेतीच्या प्रश्नासाठी आणि या शेतकऱ्याच्या अडचणीसाठी तुम्ही एकत्र या आणि सगळ्या जाती धर्माचा मिळून शेतकऱ्याचा असा एक प्रचंड मोठा मेळावा आणि एक प्रचंड मोठा मोर्चा हा तुमच्या सगळ्यांचा मिळून एकत्रित धडकला पाहिजे सरकारच्या दारावरती, तेव्हा खऱ्या अर्थानं मी असं समजेन की तुम्हाला खरंच तुमच्या समाजाची काळजी आहे, तुमच्या समाजाचं हित तुम्हाला हवं आहे. आत्ता मोठं मन दाखवून या सगळ्या जातीच्या लोकांनी, सगळ्या जातीच्या नेत्यांनी एकत्र येऊन तुमचा सामूहिक मोर्चा हा शेरकर शेत सरकारच्या दारावरती तुम्ही धडकवला पाहिजे आणि तुमच्या स्वतःच्या जातीचे जे जे म्हणून लोक शेती करतायत त्यांच्या हितामध्ये सरकारकडनं अपेक्षित असलेलं सगळं तुम्ही करून घेतलं पाहिजे. आता ही जबाबदारी तुमची आहे, कारण तुम्हाला आंदोलन करण्याची सवय आहे, तुम्हाला मोर्चे काढण्याची सवय आहे, तुम्हाला सभा गाजवण्याची सवय आहे आणि लोकांना एकत्रित एखाद्या मुद्द्यावरती कसं आणायचं याच्यामध्ये तुमचा हातखंडा आहे. तर तो हातखंडा, ती सगळी शक्ती, सगळी गुणवत्ता तुमची वापरण्याची ही वेळ आता शेतकऱ्यांसाठी आहे आणि म्हणून तुम्ही एकत्रित येऊन त्या पद्धतीने शेतकऱ्याच्यासाठी म्हणून आवाज उठवण्याची आज गरज आहे. आणि तुमची खरीच जर प्रतिबद्धता तुमच्या समाजाच्या प्रती असेल, त्या व्यक्तींना माणसांच्या प्रती असेल, तर त्यांच्या व्यवसायाच्या प्रतीसुद्धा तुमची असली पाहिजे. आणि म्हणून या मुद्द्यावरती तुम्ही एकत्रित येऊन सरकारकडनं जी हवी ती मदत तुमच्या स्वतःच्या बांधवांना शेतकरी म्हणून मिळवून दिली पाहिजे. धन्यवाद.